तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या सोळा डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की दादा राकेशला एका गोडाऊनवरती घेऊन येतो आणि तिथे बॉसही आलेला असतो. राकेश आपल्या खोट्या अडचणी सांगतो आणि बॉसला इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतो. बॉसला माहिती असतं की हा खोटं बोलतोय. बॉस त्याचा गळा दाबतो आणि त्याला म्हणतो, हे बघ, तुला मी दोन दिवसाची मुदत देतोय. दोन दिवसात जर पैसे परत केले नाही तर तुला कुत्र्यासारखा तुडवीन आणि तुला मारून टाकीन. ही शेवटची संधी आहे. राकेश इथून बाहेर पडतो. तो विचार करतो की आता पैसे कसे जमवायचे. तर इथे अर्णव ईश्वरी रूममध्ये आलेले असतात. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मी सिंदोर, तू लग्न मनापासून मानतेस ना? ईश्वरी म्हणते, हो, नवरा मानते ना मनापासून, मग लग्न पण मानले, पण तुम्हाला कुठे काय फरक पडतोय? मी असो नसो तुम्हाला काही फरक पडणार नाहीये. अर्णव घाबरतो. अर्णव विचारतो, मी सिंदूर, तू कुठे जाणार आहेस मला सोडून? ईश्वरी काहीच बोलत नाही, तिथून बाहेर पडते. ती आजींकडे येते. आजी म्हणतात, ईश्वरी हे बघ, आता हा चांगला सोहळा असणार आहे, याच्यामध्ये बारीक चूक जरी झाली ना तरी मी खपवून घेणार नाही, त्यामुळे ही शेवटची संधी आहे. इथे जर तू चोख काम केलंस, व्यवस्थित सगळं निभावलंस ना तर तू या घरात राहू शकतेस. पण हो, जरा जरी चूक झाली तर तुला या घरामध्ये थारा नाही, मी तुला कधीच माफ करणार नाही. ईश्वरी ठरवते की आता सगळं व्यवस्थित करायचं. तर राकेश टेन्शनमध्ये घरी येतो. अंजली त्याला धावत भेटायला येते. अंजली म्हणते, अहो तुम्हाला माहिती आहे का, उद्या दत्तगुरूंच्या सुवर्ण पादुका येणार आहेत आपल्या घरी, उद्या मोठा सोहळा आहे. राकेश मनात म्हणतो, अरे वा, पैशांची एवढी भयंकर गरज असताना या सुवर्ण पादुका म्हणजे चकाकणारं सोनं घरी चालत आले. आता जॅकपॉट लागलाय मला, हेच चोरायचं. राकेश ते कसं चोरायचं या विचारात आतमध्ये जातो. आता राकेश या पादुका चोरून पुढे काय करतोय आणि अर्णव ईश्वरी यांचा प्लॅन कसा हाणून पाडतायत हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ईश्वरी कॉन्फरन्स रूममध्ये येते. सगळीकडे अंधार असतो. ईश्वरीवरती स्पॉटलाईट पडतं आणि तिथे स्पीकर तिला दिसतो. त्याच्यावरती एक चिठ्ठी लिहिलेली असते. त्यात लिहिलेलं असतं, मिस इंदोर स्पीकर ऑन कर. ईश्वरी स्पीकर ऑन करते. त्यात अर्णवने आपल्या सगळ्या भावना रेकॉर्ड केलेल्या असतात. ईश्वरी ते सगळं ऐकते. त्यात अर्णवने बोललेलं असतं की मिस इंदोर, आपण पूर्ण वेगळे आहोत, आपल्यामध्ये काहीच साम्य नाही आहे. ईश्वरीचा गैरसमज होतो. ईश्वरी पुढचं सगळं ऐकते. अर्णवने त्यात अजून रेकॉर्ड केलेलं असतं की मिस इंदोर, अगं आपण एकमेकांसोबत राहू असं मला कधी वाटलंच नव्हतं. लग्न झालं आणि आपण एकमेकांसोबत राहायला लागलो. आपण एकमेकांसोबत खुश नव्हतो आणि मला असं वाटत होतं की आपण एकमेकांसाठी नाही बनलेलो. ईश्वरी पुढे काही ऐकणार तेवढ्यात स्पीकर बंद होऊन जातो. ईश्वरी पुन्हा पुन्हा त्या ऐकते आणि तिचा गैरसमज होतो की अर्णवला आपण अजिबात आवडत नाहीये, तो घर सोडून जा असं म्हणतोय. ईश्वरी खूप भडकते आणि बाहेर येते. इथे अर्णव ईश्वरीची वाट बघत असतो. ईश्वरी येते आणि अर्णवला वाटतं की ईश्वरीने सगळं ऐकले. अर्णव विचारतो, मी सिंदूर, तू स्पीकर ऑन केला होतास, तू ऐकलंस?
ईश्वरी खूप चिडते आणि अर्णवला म्हणते, का हो, कशाला मला बोलवलं इथे तुम्ही आणि कशाला हे सुनावलं सगळं? का खरी खोटी सुनवायला तुम्ही बोलवलं होतं का? काय तर म्हणे आपण दोघं वेगळे आहोत, आपल्यामध्ये काही साम्य नाहीये, आपल्यामध्ये सारखी भांडणं होतात, हे ऐकवण्यासाठी मला इथे बोलवलं का तुम्ही? अहो हे ऐकवण्यामागचं कारण काय होतं सांगा ना. अर्णव विचारतो, मी सिंदूर तू पुढे काही ऐकलं नाहीयेस का? अगं मी पुढे बोललो होतो ना त्याच्यामध्ये. ईश्वरी म्हणते, ऐकलं ना, सगळं ऐकलं, सारखं सारखं ऐकलं, तेच तेच तुम्ही बोलत होतात. आपण दोघे कसे वेगळे आहोत, एकमेकांसोबत आनंदी राहू शकत नाही, आपलं कसं एकमेकांसोबत पटत नाही, कशी भांडणं होतात, हेच ना? अहो का तुम्ही असं केलं, कशाला मला बोलवलं? मला माहिती आहे ना तुमच्या मनात काय येते. अर्णव म्हणतो, मी सिंदूर, अगं पुढचं ऐकायचं होतंच ना. ईश्वरी म्हणते, ऐकलं, सगळं ऐकले आणि आता मला पुढे काहीच बोलायचं नाहीये. तुम्हाला काय वाटतंय, मी तुम्हाला सोडून निघून जायचं का? पण एक लक्षात ठेवा, आपल्या दोघांचं लग्न झाले, मी तुमचा पिच्छा असा सोडणार नाही. तुम्हाला हॅप्पी राहायचंय का? आता बघा, मी तुम्हाला एवढा त्रास देणार आहे ना की तुम्हाला हॅप्पी राहूच देणार नाही. ईश्वरी निघून जाते. अर्णवला कळतं की ईश्वरीचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. अर्णव कॉन्फरन्स रूममध्ये जातो आणि त्याने जे रेकॉर्ड करून ठेवलं होतं ते पहिल्यापासून ऐकतो. अर्णवला कळतं की आपण जे रेकॉर्ड केले ते अर्धवटच रेकॉर्ड झाले, पुढचं काही रेकॉर्ड झालेलंच नाहीये आणि त्यामुळे ईश्वरीचा गैरसमज झालाय. अर्णव धावत तिथून बाहेर येतो आणि ईश्वरीच्या मागे जातो. तर इथे अंजली घरी असते, ती आजींना फोन लावत असते आणि तेवढ्यात तिथे ईश्वरी अर्णव येतात. अंजली विचारते, मग ईश्वरी काय काय सरप्राईज काय होतं, काय गिफ्ट वगैरे दिलं का? चिंटू काय होतं रे सरप्राईज? ईश्वरी चिडलेली असते. ईश्वरी म्हणते, मला कशाला विचारताय, हे आहेत ना, यांना विचारा ना तुमच्या चिंटूला. काय हो कशाला बोलती बंद झाली आहे? अंजली विचारते, अर्णव अरे काय झालं काय, ही एवढी का चिडली आहे? अर्णव काही बोलणार तेवढ्यात तिथे वल्लरी येते. वल्लरी अंजलीला म्हणते, अंजली जावई बापूंना फोन केलास का, माझा बॉक्स सापडलाय का? अंजली म्हणते, मामी ते म्हणालेत ना बघतो जातो, बॉक्स सापडला की ते फोन करतीलच, आता त्यांचा फोन लागत नाहीये. वल्लरी मोठमोठ्याने ओरडायला लागते. वल्लरी ईश्वरीला म्हणते, तुला कोणी सांगितलं होतं का जुनं सामान देऊन टाकायला, आणि तेही मी घरी नसताना? माझा एवढा महत्त्वाचा बॉक्स होता आणि तो देऊन टाकला, आता काय करायचं, कुठून आणायचं तो बॉक्स? सगळे पुन्हा तोच प्रश्न विचारतात. सगळे वल्लरीला विचारतात, मामी एवढं त्याच्यामध्ये होतं तरी काय? वल्लरी काही सांगू शकत नाही. ईश्वरी म्हणते, आपण एक काम करू ना मामी, मी तुमच्यासोबत येते, आपण जाऊ तिथे आणि त्या भंगारवाल्याकडे बघू तिथे बॉक्स मिळतोय का. वल्लरी म्हणते, बास हा, जेवढं करायचं होतं ना तेवढं तू केलंयस, आता यापुढे मला काहीच बोलायचं नाहीये आणि माझ्या कुठल्याही गोष्टीमध्ये तू पडायचं नाहीयेस. जेवढा शहाणपणा करायचा होता ना केला ना, तो स्वतःकडे ठेव आता.
वल्लरी खूप बोलत असते आणि तेवढ्यात तिथे आजी येतात. आजी विचारतात, काय हे सगळं काय चालू आहे? वल्लरीचं तोंड गप्प होतं. आजींना बघून सगळ्यांनाच आनंद झालेला असतो. तर इथे राकेशला दादा एका गोडाऊनवरती घेऊन येतो आणि त्याने बॉसला सुद्धा बोलवलेलं असतं. तेवढ्यात तिथे बॉस येतो. बॉस राकेशच्या जवळ बसलेला असतो. राकेश बॉसला बघून खूप घाबरतो. दादा राकेशच्या तोंडावरती एक कपडा फेकतो आणि दादाची चप्पल साफ करायला सांगतो. राकेश नाही म्हणत असतो. दादा राकेशची कॉलर धरतो आणि त्या बॉसच्या पायाजवळ फेकतो. राकेशला ते चपला साफ कराव्याच लागतात. तर इथे आजी आल्यामुळे घरातल्या सगळ्यांना आनंद झालेला असतो. सगळ्या आजींशी गप्पा मारत असतात. आजी विचारतात, ते एक सोडा सगळं, पण ही वल्लरी एवढी काय गोंधळ घालत होती? अविनाश म्हणतो, आई जाऊ दे ना, तिचं रोजचंच आहे. सगळे आजींशी गा छान गप्पा मारत असतात आणि आजींना विचारतात की एक यात्रा अशी कशी काय सोडून आली? आजी म्हणतात, अरे आपल्या सात्विकाची इच्छा होती ना की दत्तगुरूंच्या पादुका आपल्या घरी याव्या, त्या सुवर्ण पादुका आपल्या घरी येणार आहे, त्याचा मान आपल्याला मिळाला आहे. उद्या मोठा सोहळा आहे आपल्या इथे, अर्णव ईश्वरी यांनी अभिषेक करायचा आहे, आपल्या सात्विकाची इच्छा आहे. आईची इच्छा म्हणून अर्णव ती पूजा करायला तयार होतो. अंजली आजींना आतमध्ये घेऊन जाते. तर ईश्वरी रागाने वरती निघून जाते आणि अर्णव तिच्याशी बोलायला जातो. इथे वल्लरी एकटीच उभी असते. वल्लरी मनात म्हणते, चांगली संधी चालून आली होती, घरामध्ये सोहळा होता, चांगलं त्या सोहळ्यामध्ये मी सगळ्यांना दाखवून दिलं असतं ईश्वरीची आई आणि अर्णवचा बाबा यांचं लफडं आहे. सगळ्यांसमोर मस्त धमाका झाला असता, परफेक्ट धमाका झाला असता, पण हा चान्स पण गेला. वल्लरी चिडचिड करते आणि बॉक्स कुठे शोधायचे या विचारामध्ये असते. तर इथं तो बॉस राकेशला ओरडतो. तो राकेशला म्हणतो, तुझ्यासारख्या खोटारड्या फोकट्या माणसाची मला गरज नाहीये, तुझ्यापासून मला काही फायदा नाहीये, त्यामुळे मी तुला मारून टाकणार, तुझा काही उपयोग नाहीये. राकेश हात जोडतो, पाया पडतो आणि बॉसला विनवण्या करतो. त्याची जी अडचण आहे, जे खोटं कारण आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. पण बॉस काय ऐकत नाही. बॉस म्हणतो, ए या खोट्या भा भपाऱ्या मला देऊ नकोस, मला माहिती आहे तू मला वेड्यात काढतोयस, माझे पैसे घेतले आणि मला नाचवतोय का, आत्ता मी तुला सोडणार नाही. तो बॉस राकेशचा गळा धरतो आणि त्याला मारून टाकण्याचा प्रयत्न करतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.